सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड भुसार विभाग येथील गणरायाच्या मूर्तीचं पूजन गुड्डापूर दानम्मा देवी ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ आणि स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आले.
श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड भुसार विभाग येथील गणरायाच्या मूर्तीचं पूजन गुड्डापूर धानम्मा देवी ट्रस्टी अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ आणि स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आली.
भाग्य लक्ष्मी समृद्धर्थम अहम यशकीर्ती लाभर्थम व्यापारेषु व्यवहारेषु यश प्राप्त्यर्थम दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. गिरे कारुण्य मुरहर देव देव.
याप्रसंगी गुड्डापूर धानम्मा देवी ट्रस्टी अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ म्हणाले की सर्वांनी एक दिलानं चांगले उद्योग करावेत. अडते व्यापारी, शेतकरी, माथाडी कामगार या सर्वांचं जीवन सुखी व्हावं हीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. या शुभप्रसंगी मी सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे म्हणाले की गणरायाच्या आगमनानं पावसाची सुरुवात होते. यंदा चांगला पाऊस झालेला आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी. त्यामुळं शेतकरी सुखी असेल तर आपली बाजारपेठ वाढणार आहे. सध्या उजनी धरण भरलेलं असून पिण्याचं पाणी देखील यंदा सुरळीत होणार आहे. गणरायाचे शुभाशीर्वाद घेऊनच आपण सर्व गोष्टींची सुरुवात करतो. त्यामुळं गणरायापुढं वंदन करतो की आपल्या सर्वांचं जीवन निरोगी आणि चांगलं जावं.
यावर्षी पाऊस चांगल्या प्रकारे झाल्यामुळं सर्व आपलं मायबाप जे शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुखाचे दिवस पुढचे येणार आहेत.
या प्रसंगी गुड्डापूर देवी ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी यांचा सत्कार रघोजी यांनी तर स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांचा सत्कार मल्लीनाथ रमण शेट्टी यांनी केला. या प्रसंगी भुसार अडत व्यापारी संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळली, ऑइल मिल अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी, दलाल असोसिएशन अध्यक्ष श्रीशैल अंबारे, बसवराज इटकळे, आशिष दुलंगे, सिद्धाराम बिराजदार, आनंद दुलंगे, श्रीशैल शेरीकर आणि मार्केट यार्डातील असंख्य व्यापारी उपस्थित होते.